तरी त्या कष्टाचं आपल्याला काही वाटणार नाही ज्यावेळेस आपला शेवटचा काळ सुखाचा जातो. तुकाराम महाराजांना लोकांनी विचारलं, महाराज तुम्ही का भजनाची कास धरली, का हा रस्ता धरला? हे बाकीचे लोक संसारामध्ये गुंगलेले आहेत आणि तुम्ही का भजन करता? त्यावेळेस तुकोबारायांनी सांगितलं, बाबांनो, याजसाठी केला होता अट्टहास शेवटचा दिस गोड व्हावा. माझा शेवट माझा गोड व्हावा याच्यासाठी मी अट्टहासाने भजन करतो. आता इथं बसलेल्या प्रत्येकाला जर आपण विचार केला, विचारलं, पन्नास साठ वर्ष जगून झालेले, तुमची काय इच्छा आहे आता? इच्छा काय सांगणार आपण अण्णा? की जसं जीवन जसं गेलं, कसंही जाऊ द्या, दुःखात जाऊ द्या, कष्टात जाऊ द्या, पण मरताना मात्र आम्ही चालता बोलता आम्हाला मरण आलं पाहिजे बुवा, एवढीच इच्छा आहे. दुसरी काही इच्छा आहे का? आता जायचंय ऑस्ट्रेलियाला, अमेरिकेला, हा हा चालता बोलता आम्हाला मरण यावं हीच पांडुरंगाकडे इच्छा आहे. कुणाची इच्छा आहे? तिचे, श्रीमंताची तिचे, गरिबाची तिचे, कष्ट करायची तिचे. पण मला एक कळत नाही, इच्छा तर आपली आहे, परंतु शेवटचा काळ सुखाचा जावा यासाठी आम्ही काय उपाययोजना करतो? काय केलं आतापर्यंत? ठीक आहे ना? शेवटचा काळ सुखाचा जावा. हे पहा, दिवसभर कितीही कष्ट आपल्याला मिळाले ना, तर संध्याकाळी जर आराम व्यवस्थित झाला नाही, झोप व्यवस्थित आली नाही, तर दुसऱ्या दिवशी कष्टाचं नाही, आजारी पडू शकतं माणूस. हे जसं आहे तसं आयुष्यात कितीही खडतर प्रसंग आले, कितीही कष्टाचे काम आज जरी मिळाले आपल्याला करायला, आणि आयुष्याचा शेवट जर अतिशय सुखात गेला, मुलं चांगले निर्माण झालेले, जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीनं काबाड कष्ट करतो, आई वडिलांचा सेवेचा वसा घेतलेला आहे, कुठल्याही प्रकारचं व्यसन वगैरे नाहीये, असे आई वडील आनंदाने जीवन घालवतात. ते म्हणतात बस आता आम्हाला काहीची गरज राहत नाही, लागली नाही. आता काही काहींचे तर चांगले लोकही, मुलंही चांगले आहेत, सुनाही चांगले आहेत, पण स्वतःचं शरीर साथ देत नाही. हा एक प्रश्न आहे बरं का अण्णा, शरीर. मग लोक म्हणतात खाय प्यायचे दिवस आणि देव असा करतो. देवाचा काही संबंध येत नाही. तुम्ही तुमच्याकडं लक्ष दिलं नाही, तुम्ही काही जमापुंजी केली नाही, निस्तर करतच राहिले, काम करत राहिले, काय करत राहिले ते करत राहिले. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगे.
तुम्हाला कुणीही या गोष्टीतून सोडवणार नाही, तुमचं तुम्हालाच सोडवणूक करावी लागेल, तेही संसार चालू असताना करावी लागेल. आणि त्याच्यासाठी भक्ती हा एकदम महत्वाचा मार्ग सांगितलेला आहे. हा भक्ती मार्ग इतका प्रशस्त आहे, दुसरे मार्ग तुम्हाला सर्वसामान्य माणसाला करता येणार नाही, योग करता येणार नाही. कंदमुळं फळं खाऊन तुम्हाला जमन का आता? अहो साधी जागा बदलली झोपायची, पाहुण्याच्या घरी गेलं आणि मुक्कामाला राहायची वेळ आली तर रात्रभर कूस बदली ती लोक, झोप येत नाही. तर त्या नंगा साधू जो आहे लंगोटीवर जटा त्याच्या जमिनीला लोळता येत, अंगाला राख लावलेली आहे, कंदमुळं फळं खातो, कितीही थंडीमध्ये अंगावर घेत नाहीये. असं जीवन आम्हाला जगता येणार नाही. येईल जगता नाही जगता. मग आमच्यासाठी कोणता मार्ग आहे? योग मार्ग आमच्यासाठी नाही, कर्म मार्ग आमच्यासाठी नाही, ज्ञान मार्ग आमच्यासाठी नाही, तर मग राहिला तो आहे फक्त भक्ती मार्ग.